हा मी तुला काय जाऊ तू.
मैं हूं ना तत्पूर्वी माझ्या रसिकांना एक सूचना देतो.
अरे दे दे दे.
रसिक हो, अलीकडच्या कलियुगात ह्या धावपळीच्या काळात माणूसराव हसरं देखील विसरून गेले. बरोबर आहे का नाही सांगा बरं? अहो आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात माणूस दोन सेकंद जरी हसला त्याचं आयुष्य वाढतं. बरोबर आहे का नाही? मग खरं माझ्या मित्रांनो, आपण एक पाच मिनिटं हसूया. विनंती सांग. ए, बरे, बाहेर पैसे दिले पाहिजे.
ए, हो देऊन टाक.
होय, इकडे माझी गाडी लावली बीएमडब्ल्यू.
कोण रे? तिकडे काय करायचं?
त्या दोन करोड रुपये कोण घेते बघ.
ए, काय ते काय दोन करोड आहे, कोण घेतो बघ कापून बघ.
तुझ्या आया तुझ्या दोन करोड हो, दोन करोड रुपये.
काय सपाट बोलायचं.
काय हे दहाच्या पुढे ह्याला नोटच बघितली नाही. बिचाराला बोलून तर काय फायदा आहे. दे, दे, बाईला बोलावतो.
ए, बोल.
बाई या या पुढे. ए, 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 बघ.
बाई,
काय, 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 काय. व्यवहार करणे बाई.
होय
मागं तेवढं आहे, मागं तेवढे पैसे दिले पाहिजे.
देऊन टाक.
हा, आले, आले, आले. नमस्कार नमस्कार नमस्कार. तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला. काय ती तुमची पहिली टायटल चांगली चांगली.
हा.
अहो पाच ते दहा मिनिटाच्या गाण्यासाठी तुम्ही ऐंशी ते नव्वद हजार रुपये खर्च केला.
अहो करावंच लागतो.
अजून तुमचे भरपूर गाणे आणि शेवटला की तुमचं बघायचं आहे बघणार आणि अवश्य बघणार.
हाय तर.
तुमचे पैसे झाले की हा?
पाच लाख. पाच लाख.
पाच लाख एवढं तुझं मीटर कळलं का तू?
काय आता
ए, किरकोळ
आता खिरखर
अशी साथ कर म्हणजे बायला वाटलं पाहिजे ह्याला मुकेश अंबानीने काढलाय.
करतो. तुला काय आंबट लागतोय का?
होतो पण खायचा होतो.
होय
पाच लाख ना किरकोळ
आता खिरखर.
सारखा किरकोळ म्हणू नको. बायला वाटल हे खरंच पीठ मागाय.
काय
वजनात वजनात काय बाई इकडे माझी गाडी आवडी. गाडी कोणती माहित नाही?
कोणती हो?
कोणती म्हणती गाडी?
चालू
बीएमडब्ल्यू.
कशी असते ती?
कशी असती म्हणती गाडी? हे बरे बीएमडब्ल्यू म्हणजे कोणती गाडी सांग.
बीएमडब्ल्यू मध्ये टाटा नॅनो.
हा.
पण खालचं पाचलं सांगितलंय. काय काय आलो तर त्याच्यामध्ये दोन करोड रुपये, दोन करोड मध्ये तुमचं हे पाच लाख रुपये किरकोळ आहे. गाड्या उशीर लागतो आपलं ते मोजा उशीर लागतो.
मोजायला मोजायला.
जरा दोन मिनिटं. अरे बाईच्या गाड्या पाच लाख कशाचं किरकोळ?
होय होय किरकोळ. हो
माझ्याकडे खूप खायला पैसा नाही.
इकडे चल, लागेल तेवढा खाय.
ए, गुळ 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 आयडिया. बाईचे पैसे बुडवायचे असतील तर मी हिंदी पिक्चर डायरेक्टर होतो.
तर परत
ए, अरे मेगास्टार डायरेक्टर आहे
कोणतं सर?
मेगास्टार. चार पिक्चर मध्ये सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या.
काय चालतंय?
मित्रांनी तिकडे बघितले असतील.
पहिले असतील.
नाही?
हा.
पहिला कोणता?
सैराट झाला.
सैराट, सिल्वर जुबली. दुसरा बाहुबली, बाहुबली टू ब्लॉकबस्टर.
तू हा झाला.
तिसरा सुपर हिट आणि चौथा Simha Singham versus Chennai express.
दरकड शाबास. वाटाणे. हा Okay, come on.
नाही, असला पिक्चर मी आयुष्यात कधी काढला नाही.
तुझ्या लक्षात नाही का आलं?
हे, हे, कोण आहे? सिम्हा सिंघम वर्सेस चेन्नई एक्सप्रेस.
हा मग तेच ना.
आणि आता दोन साऊथचे महान पिक्चर मी मिक्स केले.
काय चौथे कोणते रे?
ए, पुष्पा अँड के जी एफ टू.
हा दिसून
हे कशाला विषू? हा, तर या पिक्चर मध्ये बायच्या दोन पोरी हिरोईन मिळून देतो.
मग काय होईल?
मग त्या बायला वाटत आया माणसाला काय झालं, पिक्चर मध्ये माझ्या पूर्ण चान्स भेटतो म्हणल्यावर यांच्याकडे कार्यक्रमाचे पाच लाख आपण म्हणायचं, ती म्हण आपण म्हणायचं, ती म्हण, ह्याच्यावर पळ काढायचं काय?
हा नका नका घे घे नका नका घे घे नका नका. वा कुमार, काय डोकं चालतंय तुझं ह्या वयात?
माझं काय सत्तर पंच्याहत्तर वय झालेले.
पण चालतंय ना.
काय तर उलटी पार्टी करतो, मुलशी पार्टी घालतो.
घाल घाल घाल.
वर वर बाई, या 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 वा. ए क्या बात है. ए देतो तुमचे पैसे देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे ए, ए, माझी किल्ली कुठे?
शेवटायला टाकली
हा मध्ये किल्ली काढ आणि दोन करोड मध्ये पाहिजे पाच लाख रुपये घेऊन ये.
राजोली.
थांबे, एक रुपये नाही फोन रिक्षा. ए थांबे रांडेच्या, हा थांबते कुटीच्या गेल्या का करायचं मागे यायचं. देतो तुमचे पैसे देतो, पण तुम्हाला सांगायचं म्हणजे मी एक हिंदी पिक्चर डायरेक्टर आहे.
हो
काय ऐकताय बाई?
हो
अहो मला लुकवर राहू नका, साधा सिंपल मी राहतो. हो अहो मेगास्टार डायरेक्टर आहे मी, मेगास्टार.
हा
मग चार पिक्चर मध्ये सिल्वर जुबली गोल्डन जुबली झाल्या.
हा ते. हा
मग पहिला सैराट, दुसरा बाहुबली टू, तिसरा धडकन आणि चौथा सिंहा सिंघम वर्सेस चेन्नई एक्सप्रेस.
Okay baby, come on या.
ही बीबी दिसते तुला? ही बीबी नाही हो बाई, उचलून चालत्या घातलं तीन फुट आहे टाकली.
ओके.
हे उचलून म्हणतोय. आणि आता दोन साऊथचे महान पिक्चर मी मिक्स केले. कोणते? पुष्पा अँड के जी एफ टू.
हा
या पिक्चर मध्ये मला दोन हिरोईन पाहिजे. ऐका ए जमलं का?
काय
अल्लू अर्जुन हिरोईन कोणी? पुष्पामध्ये श्रीवल्ली, श्रीवल्ली. रॉकीची हिरोईन कोण आहे?
कोण रे?
रीना, रीना.